2024 येऊन स्थिरावलं, पहिला आठवडा पार पडला, मस्त happy new year, happy new year आपण सगळ्यांना म्हटलं आणि ऑलरेडी आपण 2024 मध्ये सुरुवात झाली. आपण लिहायला चालू केलं तारखेत 01/24. आता मला एक सांगा की आपण जे संकल्प ठरवले त्या दृष्टीने आपण कुठं पोचलोय नेमके? अजून सुरुवात आहे म्हणूनच सांगतोय की ह्या व्हिडिओ तेवढ्याकरता करतोय की 2024 मध्ये आपण जे Goal setting आहे, आपलं जे आयुष्याची उद्दिष्ट ठरवतोय आपण, त्यातलं Goal setting कसं करायचंय. ही उद्दिष्ट करायची एक सोपी पद्धत आहे. 4 भागांमध्ये ही पद्धत करू शकतो आपण. त्यामुळे हा छोटासा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. नवीन वर्ष सुरू झालंय, नवीन वर्षाचा आनंद आपल्या सगळ्यांनी घेतला. नवीन वर्षातल्या सुट्ट्या बिट्ट्या सुरुवातीच्या ज्या होत्या, कारण यावर्षी जे नवीन वर्ष सुरू झालं ते नेमकं विकेंडला सुरू झालं, त्यामुळे छानपैकी आपण तो आनंद घेऊन आपण आता 2024 मध्ये प्रवेश करते झालो. आता 2024 मध्ये आपल्याला काय काय करायचंय काय काय नाही याची एक उजळणी आपण 2023च्या शेवटी केली होती. मला वाटतंय तुम्ही त्यानुसार आपले संकल्प पण केले असतील. आता ते संकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टीने तुम्ही काय काय सुरू केलंय? कारण काही जणांनी ठरवलं असेल, मेन जो संकल्प असतो की मला वजन कमी करायचंय किंवा वाढवायचंय किंवा व्यायाम करायचा आहे, शक्तिशाली बनायचंय, त्या दृष्टीनं आपण जिमला जातो, जिम जॉईन करतो, त्याचे पैसे भरतो. मला वाटतंय तो चालू असेल तुमचं बऱ्याच जणांचं, नसेल तर फिरायला जायचंय पहाटे उठून, काही ना काहीतरी व्यायामाच्या दृष्टीनं जो संकल्प ठरवलेला असेल त्याच्यात 1-2 स्टेप्स तर तुम्ही पुढे गेलेला असाल. कुणाला वाचायला सुरू करायचं असेल, नवीन एखादी स्किल शिकायचं असेल, एखादी कला शिकायची असेल, तर मला वाटतंय आपण ते सुरू केलं असेल. आता नसेल तर अजून सुरू करू शकतो, काही वेळ गेलेला नाहीये, बरोबर आहे ना? तर हे जे नवं वर्ष आहे, या नवीन वर्षाचाच फक्त विचार न करता आपण आता ओव्हरऑल लाईफ स्पॅनचा विचार करूया, आयुष्याचा विचार करूया. आयुष्यामध्ये आपल्याला ध्येय ठरवायचे असतात आणि ध्येय त्यानुसार आपण जातो. आपण अगदी कागदावर लिहिली नाही प्रत्येक वेळी तरी कुठं ना कुठं तरी हे ध्येय आपल्या डोक्यात असतात. कागदावर लिहिण्याचा फायदा हा असतो की आपल्याला लक्षात राहतात. त्याच्यामुळं कागदावर लिहिणं आणि ती सेट करणं, गोल्स सेट करणं हे खूप इम्पॉर्टंट होऊन जातं जेव्हा आपल्याला काहीतरी अचीव्ह करायचं असतं, काहीतरी मिळवायचं असतं. आणि बऱ्याचदा होतं असं, आपल्याला मिळवायचं असतं, आपल्याला वाटत असतं, पण आपण आपल्या ध्येयांपासून कुठेतरी विचलित होतो, कारण आपले प्रेफरन्स ऑर्डरच आपण ठरवलेली नसती. नेमकं कुठलं ध्येय कधी गाठायचंय याचा आपल्याकडे रोडमॅप नसतो आणि मग आपण कुठेतरी ते डिव्हिएट होतो, विचलित होतो. आज एक करत असतो तोपर्यंत दुसरं कशाचं तरी अट्रॅक्शन निर्माण होतं, आपण तिकडे जातो, ते करतो, मग परत तिसरं काहीतरी करायला लागतो. तर हे जर करायचं नसेल तर आपल्याला Goal setting करावं लागेल, प्रॉपर ध्येयांची, उद्दिष्टांचं व्यवस्थित मांडणी करून घ्यावी लागेल. तर ही मांडणी करण्यासाठी एक सोपी पद्धत आहे, एक सोपा आहे जे तंत्र आहे, आपण म्हणू एक स्किल आहे, क्लुप्ती आहे. ती अशा पद्धतीनं आहे की 4 भागात आपली गोल्स डिवाइड करायचे आहेत. यातला पहिला भाग आहे what do you want to do, आपल्याला काय करायचंय, नेमकं आपल्याला काय करायचंय, what do you want to do. करायच्यासारख्या गोष्टी खूप असू शकतात, त्यामुळे एका भागामध्ये, एका कागदावर समजा जर 4 भाग केले आपण, तर त्यातल्या एका भागामध्ये आपण लिहायचं what do we want to do, आपल्याला काय करायचंय.
दुसऱ्या भागामध्ये आपल्याला लिहायचं आहे की what do we want to have? आपल्याला काय हवंय, आपल्याला काय मिळवायचंय. तिसऱ्या भागात आपण लिहिलं 3 number, what do we want to be? आपल्याला काय बनायचंय, काय बनायचंय नेमकं, आपल्याला काय करायचंय, आपल्याला काय मिळवायचंय, आपल्याला काय बनायचंय आणि आपल्याला कसं जगायचंय. How do we want to live? चौथ्या आहे how do we want to live? आपल्याला कसं जगायचंय. 4 भागात विभागणी केली आपण याची की मला या या गोष्टी पाहिजेत. आता ही विभागणी केल्यानंतर हे झालं 2024 पुरतं आपण विचार करूया आता, कारण आपली ध्येय खूप असतील. म्हणजे कधीतरी जाऊन मला कलेक्टर बनायचंय, प्राईम मिनिस्टर बनायचंय असंही ध्येय असू शकतं आणि त्याच्यात गैर काहीच नाहीये. इच्छा असू शकते, ध्येय असू शकतं, पण ऑल ऑफ अ सडन एका वर्षात एका रात्रीत तर हे बदल होणार नाहीयेत. याच्यासाठी आपल्याला मग प्लॅनिंग करावं लागेल. मग प्लॅनिंग करायचं तर प्राईम मिनिस्टर व्हायचं असेल मला अजून 10 वर्षांनी, तर आत्तापासून मला त्याची तयारी करावी लागेल. कलेक्टर व्हायचं असेल, माझं एज बार बसत असेल, एज म्हणजे बार झालं नसेल, त्या एज ग्रुपमध्ये मी बसत असेल आणि मला कलेक्टर व्हायचंय, मला UPSC MPSC clear करायचं, UPSC clear करून IAS clear करायचंय, मग त्याच्यासाठी ते आपल्याला गोल्स तसे ठरवावे लागतील. बाय the way, आत्ता रिसेंटली मी सिनेमा पाहिला 12th fail, please बघून घ्या, खूप सुंदर सिनेमा आहे. ज्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायची आहे त्यांनीही पाहायचं आहे, ज्यांना द्यायची नाहीये त्यांनीही पहा. आयुष्यात माणूस जर स्ट्रगलला घाबरला नाही तर कुठं पोचू शकतो, ह्या आणि एक सत्य घटनेवर आधारित आहे. आपल्याला सगळ्यांना याच्याविषयी माहिती असलंच पाहिजे, प्लीज बघून घ्या. तर आपण आलो होतो आपल्या गोल्सबद्दल. या वर्षी आपल्याला त्या गोल्समधला काय पार्ट करायचा आहे, तर आपण कागदावर ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने लिहून घेतले, 4 कॉलम्स केले. आता प्रत्येक कॉलममध्ये आपले ती ती गोल्स लिहायची. म्हणजे फॉर एक्झाम्पल पहिला कॉलम, पहिल्या कॉलममध्ये आपल्याला आहे what do you want to do, आपल्याला काय करायचंय, आपल्याला काय करायचंय. तर आपल्याला काय करायचंय याच्या खाली आपण लिहिलं मला नवीन भाषा शिकायची आहे. दुसरा कॉलममध्ये काय आलं, मला गाडी बदलायची आहे. खूप जण सांगणारे सांगतात की मटेरियलिस्टिक गोल ठेवायचे नाहीत, आपण उदात्त गोल ठेवायचे, पण शेवटी आपल्याला या जगात जगायचं आहे आणि why not. एखाद्याला वाटलं की माझं स्वप्न आहे मला नवीन गाडी पूर्ण बदलायची, तर ते स्वप्न पूर्ण करायला काहीच हरकत नाही. त्यामुळे दुसऱ्या कॉलममध्ये जिथं what do you want to have, मला गाडी बदलायची किंवा मला गाडी घ्यायची आहे असं स्वप्न असू शकतं. तिसऱ्या ह्याच्यामध्ये what do you want to be, जसं मगाशी मी म्हटलं मला पंतप्रधान व्हायचंय, मला कलेक्टर व्हायचंय, मला श्रीमंत व्हायचंय. समजा आत्ता असं म्हटलं की मला श्रीमंत व्हायचंय, मला श्रीमंत व्हायचंय, व्हायचं असतं ना प्रत्येकाला, मला श्रीमंत व्हायचंय. आणि चौथ्यामध्ये how do you want to live, तुम्हाला कसं जगायचंय. तर आत्तापुरतं म्हणूया आपण मला चिंतामुक्त जगायचंय.
मला कुठल्याही प्रकारची चिंता नकोय, चिंतामुक्त जगायचंय. राईट? इथपर्यंत क्लिअर आहे? 4 कॉलम केले, 4 कॉलममध्ये एक एक गोल लिहिलं. हे एक एक आत्ता उदाहरणादाखल आहे, त्याच्यापेक्षा जास्तही आपण लिहूच शकतो. अचिवेबल पाहिजे, नाही तर उगाच भारंभार लिहून ठेवायचं, काही पूर्ण होणार नाही असं नकोय. राईट? पहिल्या कॉलमवर येऊया. What do you want to do? या वर्षात काय करायचंय? नवी भाषा शिकायची. का शिकायची? त्याखाली सब पॉईंट्स येतील ना. आता का शिकायची? नवी भाषा अशासाठी शिकायची आहे की मला उद्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज चांगल्या मिळवायच्या असतील तर मला नवीन भाषा शिकायची आहे. मला स्पॅनिश शिकायची आहे, जर्मन शिकायची आहे. मी समजा मशीन्स आणि मेकॅनिकल इंजिनियर आहे किंवा मी या क्षेत्रात काम करतो जिथे जर्मन लोकांशी माझा संपर्क येऊ शकतो आणि त्या क्षेत्रात खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत असं मला कळलंय, त्यामुळे मी जर्मन शिकेन. का शिकायचे हे क्लिअर झालं, कारण आपल्या जे मुख्य उद्दिष्ट आहे त्याच्या आपण कुठेतरी प्रोग्रेसच्या मार्गातला तो एक महत्त्वाचा टप्पा आहे. त्यामुळे मला नवीन भाषा शिकायची, जी भाषा मी फिक्स केली कुठली शिकायची, का शिकायची ही पण फिक्स केलं मी. मग आता क्लिअर झाल्यानंतर मग एक एक गोष्टी येतात की मला हे कुठं शिकायचे बाबा, मी माझी शिकायची हे ठरलंय, तर मग ऑनलाईन शिकायचे आहे का, ऑनलाईन असे क्लासेस आहेत का जिथं मला हे शिकता येतं? कारण याच्या पाठोपाठ दुसरा प्रश्न येतो की मला याला किती वेळ द्यायचा आहे, किंवा तिसरा प्रश्न येतो की माझ्या प्रायोरिटी लिस्टवर, प्रेफरन्स लिस्टवर हे नेमकं गोल आहे हे कुठल्या नंबरला येतं, म्हणजे माझ्या दिवसातला किती वेळ मी याच्यासाठी देणार आहे हे कळतं. डेस्परेटली शिकायची असेल तर मी माझी कामं सांभाळून किंवा मी माझं शिक्षण सांभाळून ही भाषा शिकायला वेळ देईन, किंवा कदाचित काही गोष्टी त्यातला थांबवून म्हणजे कमी करून मी ही भाषा शिकायला वेळ देईन, किंवा असं असेल की हा एक शिकून घ्यायची आहे भाषा, बाकी काही नाही, मी तेवढाच वेळ देईन त्याला. त्यामुळे ते क्लिअर हवं की प्रेफरन्स लिस्टवर हे गोल आपलं कितव्या नंबरला येतं भाषा शिकण्याचं. मग कुठं शिकायची, मग ऑनलाईन शिकायची आहे का मला फार वेळ घालवायचा नाही, बाहेर जा या, त्यापेक्षा मी ऑनलाईन शिकतो, एका जाऊन शिकायचे प्रत्यक्ष. कॉन्व्हर्सेशनसाठी आपल्याला आहे का कोणी की ज्यांच्याशी कॉन्व्हर्सेशन करायचं आहे, का ते क्लासमधले लोकच आपल्याशी कॉन्व्हर्सेशन करणार आहेत, हे सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामागं. मग क्लिअर झालं की नवीन भाषा शिकायची आहे आणि त्याच्यासाठीचा रोडमॅप माझा क्लिअर झाला. आता कुठं शिकायची आहे, का शिकायची आहे, कधी शिकायची आहे, कुठली शिकायची आहे, कशी शिकायची आहे, हे सगळं क्लिअर झालं. आणि या भाषा शिकण्याचा जो प्रवास आहे हा एका वर्षात गाठायचा आहे मला, या वर्षात 2024 मध्ये. तर हे क्लिअर झालं की what do we want to do, आपल्याला काय करायचं हे क्लिअर झालं, राईट? आता ह्या गोल्समध्ये याच्यात परत अजून 4 गोष्टी येऊच शकतात की आपल्याला काय करायचंय. सिक्स पॅक करायचे और 10 किलोनं वजन कमी करायचंय, 10 किलोनं वजन वाढवायचंय, झुंबा शिकायचंय, सालसा शिकायचंय, कुकिंग शिकायचंय, खूप गोष्टी येऊ शकतात. काय करायचंय, राईट? आणि त्याला आपल्या ग्रेटर गोलशी जोडलं की ऑटोमॅटिकली आपला त्याच्या दृष्टीनं जे प्रश्न तयार होतात, रोडमॅप तयार होतो. तर ते पहिल्या कॉलममध्ये ते येईल, पहिल्या पानावर येईल कदाचित वहीच्या. जे काय तुम्ही कागद, वही किंवा चार्ट केला आपण एक मोठा असा, इथं जसे मी लावले ते छोटे छोटे चार्ट केला आणि त्याच्यावर आपण ते लिहू शकतो. दुसऱ्या बाजूला जे आहे दुसरा प्रश्न येतो आपला, what do we want to have? गाडी बदलायची हे असं आपण लिहिलं होतं मगाशी. मला गाडी बदलायची किंवा मला गाडी घ्यायची आहे. तर का बाबा बदलायची आहे? माझी गाडी जुनी झाली आहे. किंवा मी व्यवसाय करत असेल तर 5 वर्षाची डेप्रिसिएशन पिरियड संपला, आता मला टॅक्सला त्याचा उपयोग होत नाही, त्याच्यामुळे मला नवीन गाडी घ्यायची आहे, हे असू शकतं. किंवा मला कंटाळा आला या गाडीचा म्हणून नवीन घ्यायची आहे. किंवा माझी गाडी 15 वर्षाच्या त्या रूलमध्ये आता आली, मग परत रिन्युअल करा, त्याचं मला करायचं नाही ग्रीन टॅक्स वगैरे, त्यापेक्षा मला नवीन गाडी घ्यायची आहे, असं असू शकतं. कुठली घ्यायची आहे? मला let's say ऑडीची गाडी घ्यायची आहे किंवा BMW घ्यायची आहे किंवा होंडा सिटी घ्यायची आहे, कुठलंही असू शकतं. जी आपल्याला घ्यायची आहे ते लिहिलं मी किंवा झालं. पण कधी बदलायची आहे नेमकी, या वर्षात कधी बदलायची आहे? कारण आपल्या देशातलं टॅक्सेशन मार्च एप्रिलपासून सुरू होतं ना फायनान्शियल इयर, मग त्याचा फायदा घेऊन बदलायची आहे का त्यानंतर दिवाळीच्या सुमारास जेव्हा डिस्काउंट्स वगैरे चांगले मिळतात तेव्हा घ्यायची आहे, का डिसेंबरमध्ये मॉडेल बदलत असतं म्हणून डिस्काउंट्स जास्त मिळतात तेव्हा घ्यायचे? या सगळ्या गोष्टींची मग आपण माहिती घ्यायला चालू करतो, कारण आपण त्याच्यात लिहिलेलं असतं की कधी घ्यायची आहे, किंवा रादर या गोष्टींची माहिती घेऊन ही कधी घ्यायची हे ठरतं. पेट्रोल पाहिजे, डिझेल पाहिजे, CNG पाहिजे का EV पाहिजे, ते पण आलं याच्यामध्ये. नेमकं कुठली पाहिजे, किंमत ठरली किती आहे, साधारण किती बुवा खर्च करणार आहे मी याच्यासाठी, 15 लाख करणार आहे, 25 लाख करणार आहे, 10 लाख बजेट आहे माझ्याकडे, 5 लाख बजेट आहे, मी रिसेलची घेईन, काही हरकत नाही. जे असेल ते आपण लिहिलेलं असलं पाहिजे. मग ह्याच्यात फक्त गाडी नाही, <clears throat> पुन्हा तेच आहे की आपल्याला काय हवंय, मला घर घ्यायचंय नवीन, ते असू शकतं. किंवा मला एक, मी टेनिस खेळतो पण माझ्याकडे चांगली रॅकेट नाही, मला यावेळी चांगली रॅकेट घ्यायची, असं असू शकतं. मला चांगले स्पोर्ट्स शूज घ्यायचे आहेत, हेही असू शकतं. मला चांगला लॅपटॉप घ्यायचा आहे, मला चांगला मोबाईल घ्यायचा आहे. मग ते चांगल्याची डेफिनेशन आपल्याला माहिती असते, आपल्या आपल्या गरजेनुसार ते असतं. आपण लिहिले मला श्रीमंत व्हायचे, श्रीमंत व्हायचे म्हणजे नेमके किती पैसे पाहिजेत. श्रीमंतीची व्याख्या वेगवेगळी असते ना प्रत्येकाची. <clears throat> की सॉरी, मला जरा घशाचा त्रास झालाय मागचा आठवडाभर, त्याच्यामुळे माझा आवाज मधनं असा असा होतोय. हे सुरुवातीला सांगायला पाहिजे होतं तुम्हाला, पण आत्ता सांगतोय, सॉरी. तर नेमके किती पैसे मिळवायचे श्रीमंत व्हायचे म्हणजे, तर हे श्रीमंत होण्याची व्याख्या आपली काय आहे ही डिफाईन केलेली असली पाहिजे. की 1 कोटी पाहिजेत मग मी निवांत राहीन. माझा एक मित्र म्हणतो, ज्या दिवशी मला 1% असे एक रकमी 1-2 कोटी येतील त्या दिवशी मी सगळे कामं सोडीन आणि निवांत राहीन, त्याची व्यवस्थित पाहिजे तशी इन्व्हेस्टमेंट करीन, निवांत आयुष्य घालवीन. त्याची श्रीमंतीची ती कल्पना आहे. एखाद्याची 200 कोटीची असू शकते, एखाद्याची 2000 कोटीची असू शकते, एखाद्याची जे आत्ता माझं आहे त्याच्यातनं मला कर्जमुक्त व्हायचंय एवढीच असू शकते. वेगवेगळी कल्पना असू शकते, पण मग ती आपली लिहिलेली असली पाहिजे. मग आता मी त्यापासून किती लांब आहे? मला 200 कोटी मिळवायचे आहेत आणि आत्ता मी त्यापासून किती लांब आहे? माझं वार्षिक उत्पन्न आत्ता फक्त 20 लाख आहे आणि मला मिळवायचे आहेत मात्र 200 कोटी. मग ते फक्तच म्हणायला पाहिजे 20 लाख. एखाद्याचं 2 असेल त्याला 20 लाख मिळवायचे असतील. मग ती श्रीमंतीची व्याख्या बदलत बदलत जाते. पण आत्ता आपण कुठल्या ठिकाणी आहे ते माहिती पाहिजे. ते बदलत नाही, ते फिक्स असतं. मग तिथनं तिथं लीप घ्यायची असेल तर मग काय करायचं? नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे का? का कुठली जमीन मला मिळणार आहे आणि त्याच्या बदल्यात मी तिथं काहीतरी कन्स्ट्रक्शन करून हे करून फ्लॅट्स विकणार आहे आणि त्याचे पैसे येणार आहेत मला? का शेती आहे त्याचं काय करायचं आहे मला? का नवीन व्यवसाय मी चालू करणार आहे त्यातनं मला पैसे मिळवायचे आहेत? का मी प्रॉपर इन्व्हेस्टमेंट करून त्यातनं पैसे मिळवणार आहे? नेमकं काय करायचं आहे? या गोष्टी क्लिअर झाल्या की ऑटोमॅटिकली आपल्या त्या गोलच्या दृष्टीनं रोडमॅप क्लिअर होतो. तसंच आहे, मला फोटोग्राफर बनायचं असेल तर का बनायचंय, कसं बनायचंय, मग त्यासाठी कुठं शिकायचंय, कॅमेरा घ्यायचा आहे तर कॅमेरा कुठला घ्यायचा आहे, कधी घ्यायचा आहे, घ्यायचा आहे का नाही, का भाड्यानं कॅमेरा घेऊन करायचंय. मग यूट्यूबवर बनायचं आहे तर यूट्यूबची सगळी माहिती घेतली आहे का मी, नेमकं मला यूट्यूबवर काय सांगायचं आहे, काय व्हॅल्यू ॲड करायची आहे आयुष्यात लोकांच्या. या सगळ्या गोष्टी आपल्याला लिहिलेल्या असल्या की त्याच्यापर्यंत पोहोचणं सोपं जातं. चौथं महत्त्वाचं, how do you want to live? आपल्याला कसं राहायचंय, राजासारखं राहायचंय. इथं लिहिलंय आपण चिंतामुक्त जीवन जगायचंय. मग चिंतामुक्त जीवनाची आपली व्याख्या काय? आपल्याला नेमकं चिंतामुक्त जीवनातून काय अपेक्षित आहे? नेमकं काय बाबा चिंतामुक्त जीवन म्हणजे काय? की चिंतामुक्त जीवनाची एक सोपी जी व्याख्या असते ती ही असते, अगदी म्हणजे आपल्या मध्यमवर्गीय लोकांच्या दृष्टीनं विचार केला तर, की ज्या दिवशी मी जिथल्या कुठल्याही जगातल्या हॉटेलमध्ये जाईन आणि त्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर उजव्या रकान्यात पाहणार नाही, ते माझ्यासाठी चिंतामुक्त जीवन असेल. खरं तर ते श्रीमंतीची व्याख्या करायला पाहिजे, म्हणजे आपल्या दृष्टीनं ते श्रीमंतीची व्याख्या असते की मी उजव्या रकान्यात पाहत नाही. मेन्यू कार्डवर आपण बघतो, मेन्यू कार्डवर आपण जर 5 स्टार हॉटेलमध्ये जातो तेव्हा आपण पहिलं ते बघतो की मेन्यू कार्डवरचा सगळ्यात लीस्ट आयटम कुठला आहे, हां दिसतंय बाबा इथे काहीतरी 500 रुपये. मग आपण डाव्या बाजूला बघतो, ओ my God, चहा 500 रुपयाला आहे. मग बाकीचं तर त्यापेक्षा चढ्या रकमेनं असतं. पण तीच तर गंमत असते की आपल्याला डावी बाजू बघायची, उजव्या बाजूला बघायचंच नाहीये. हे जेव्हा आपण करतो तर आपल्यासाठी ती एक श्रीमंतीची व्याख्या असते किंवा ती एक चिंतामुक्त आयुष्याची व्याख्या असते. <clears throat> Sorry, म्हणजे आपल्याकडे पुरेसे पैसे आहेत याचा अर्थ, <clears throat> बरोबर आहे.
मग कुणाचं ते असेल की चिंतामुक्त आयुष्य म्हणजे काय, तर माझ्याकडे भरपूर पैसे असतील, माझ्याकडे पुरेसे पैसे असतील की मला कसल्याही गोष्टीची चिंता करायला लागता कामा नये. काही काही लोकांचे आपल्यापैकी आयुष्य खूप खडतर गेलेले असतात, गरिबीतून गेलेले असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी 2-3 वेळेला जेवायला, चहा, झोप, राहायला घर, वीज एवढं असलं तरी पुरेसं असतं. प्रत्येकाच्या कल्पना वेगवेगळ्या असतात, पण त्या वेगवेगळ्या कल्पना आपल्याकडे लिहिलेल्या असल्या पाहिजेत की नेमकं आपल्याला करायचंय काय, नेमकं आपल्याला कसं आयुष्य जगायचंय. आरोग्य चांगलं पाहिजे. चांगलं आरोग्य असेल तर आपण जास्त चिंतामुक्त राहतो, कारण परत चिंतेनं आरोग्य बिघडतं. पण मग आरोग्य चांगलं पाहिजे असेल तर चांगल्या आरोग्यासाठी मी काय करणार आहे, मी काय देणार आहे आयुष्याला? मी व्यायाम करणार आहे, चांगलं खाणं खाणार आहे, माझी लाईफस्टाईल सुधारणार आहे, योग्य वेळी झोपणार आहे, पुरेशी झोप घेणार आहे, मोबाईलपासून लांब राहणार आहे, इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसपासून लांब राहणार आहे, व्यसनं करणार नाही, सकाळी रोजच्या रोज व्यायाम करीन, संध्याकाळी जे काय व्यायाम करायचा असेल, स्विमिंग करायचं असेल, मेडिटेशन करीन, शांत होईन, औषध गोळ्यांपासून होता होईल तेवढं लांब राहीन. या सगळ्या गोष्टी जर मला आरोग्यासाठी करायच्या आहेत तर मग त्या मला लिहिलेल्या असल्या पाहिजेत, म्हणजे मी करू शकतो. आणि त्या कराव्या लागतील ना, मग आपल्यावर बंधन येतं की हे करायचंय बॉस मला. चिंतामुक्त आयुष्यासाठी ते आरोग्य एक महत्त्वाचं आहे त्यातला मुद्दा. त्याच्यानंतर कुटुंबीय आपले सुरक्षित पाहिजेत सगळ्या प्रकारे. त्यांना कुठली गोष्ट घेऊन द्यायची असेल मुलांना तर पटकन घेऊन देता यायला पाहिजे. म्हणजे साध्या गोष्टी की उद्या काहीही मागतील आणि घेऊन देऊ आपण, असं तर आपण करत नाही, पण साध्या साध्या गोष्टीला नका नाही म्हणायला जीवावर येतं, मग त्या आपण करायच्या असतील तर एक चिंतामुक्त आयुष्याचं लक्षण आहे की बाबा छोटीशी गोष्ट हवी होती मी पटकन घेतली. चांगलं शिक्षण द्यायचंय त्यांना, मग हे सगळं चिंतामुक्त आयुष्यामध्ये येतंय. समाधान हे सगळ्यात महत्त्वाचं. मग समाधान येण्यासाठी पुन्हा तेच आहे की कुठलीही चिंता नको, मग समाधान येतं. प्रत्येकाच्या व्याख्या वेगवेगळ्या असतील, अल्टिमेट गोल काय, चिंतामुक्त आयुष्य. तर असे हे 4 कॉलम्स केले आपण, 4 कॉलम्समध्ये 4-4 गोष्टी लिहिल्या वेगळ्या वेगळ्या. आता याच्यात ज्या मी आत्ता दिल्या त्या गोष्टी सोडून तुम्ही वेगवेगळ्या लिहू शकता, तुमची तुमची गोल्स लिहू शकता, एकापेक्षा जास्तही लिहू शकता. पण परत तेच आहे की एकापेक्षा जास्त लिहिताना ती अचीव्ह व्हावीत त्या वर्षात, आपण तर 12 महिन्याचा विचार करतोय, तर ते पण बघायला पाहिजे. तर होता होईल तेवढं हे सगळं ट्राय करूया आणि लवकरात लवकर हे सगळं शिस्तीत पालन कसं होईल हे बघूया. मला वाटतं हे केल्यानंतर Goal setting करायला कुठलीही गोष्ट अवघड नाही. ह्या फक्त रकान्यामध्ये तुम्हाला Goal setting करायचंय. याचं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये हे 4 कुठले प्रश्न आहेत ते पण देतो आणि हे जे उदाहरणं दाखल आता सांगितलं हे पण देतो, त्यामुळे डिस्क्रिप्शन पण वाचायला विसरू नका. And I wish you all the best. Stay happy, stay blessed and be positive. Thank you for watching.